जे मार्केटला प्राइस त्याची असते खूप पाच सहा हजार प्लस, आपल्याकडे बेस्ट प्राइस मध्ये मिळणार आहेत. ज्यांना कोणाला हवं असेल. पण याच्यामध्ये मिक्स कलर येणार आहे, मिक्स डिझाईन येणार आहे. सिंगल पीस हाच येतो, हा रिपीट हा मिळत नाही जास्त. ज्यांना कोणा होलसेलला हवा असेल ते नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. एक पीस तुम्हाला मी ओपन करून दाखवतो काय असणार आहे. तुम्ही एकदा बघू शकता. ही साडी जी आहे एक नंबर ब्रायडल कलेक्शन. साडीचं पूर्ण विविंग तुम्ही एकदा बघून घ्या. मार्केटला ही साडी कोणाकडेच तुम्हाला मिळणार नाही एवढी गॅरंटी आहे. साडीचं फॅब्रिक क्वालिटी एक्सलेंट असणार आहे. आणि soft silk, pure soft silk जे असतं ना, ब्रायडल ज्याला म्हणतात, पंधरा वीस हजारची जी साडी असते त्या प्रकारची साडी असणार आहे. याचा हा ब्लाऊज जातो, तुम्ही ब्लाऊजही बघू शकता किती छान आहे आणि प्युअर गोल्ड जरीवर काम आहे. याच्यातले कलर जो तुम्हाला मी दाखवले तर खूप युनिक युनिक कलर असणार आहे आणि ब्युटिफुल कलेक्शन असणार आहे. आणि खास हे डब्यासोबत तुम्हाला मिळतंय, हे कोणीच देत नाही, पण मॅन्युफॅक्चर जे असतात तेच तुम्हाला दाखवू शकतील किंवा देऊ शकतील. तुम्ही याच्यात वर्क एकापेक्षा एक साडी बेस्ट असणार आहे, quality wise super and duper असणार आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी व्हॉट्सअप नंबर दिलेला आमच्या स्क्रीनवर, तेव्हा मेसेज करा, कॉन्टॅक्ट करायला तुम्हाला सर्व फोटो व्हिडिओज मिळून जातील. तुम्ही हा पीस बघू शकता, प्युअर बघा, हा तुम्हाला मी झूम करून दाखवणार आहे. प्युअर बनारसमध्ये ज्याला लोक म्हणतात ना तीस पस्तीस चाळीस हजारची साडी, तुम्ही ह्या बघा ही साडी किती केवढी छान असणार आहे. हिचं कलेक्शन प्युअर डायमंड, प्युअर याचे डायमंड असणार. तुम्ही त्याचे डायमंड एकदा बघू शकता, काठ कसे आहेत. साडीची प्राइस खूप बेस्ट असणार आहे. ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. एक नंबर क्वालिटी, एक नंबर वस्तू. ह्या बघा त्याचा ब्लाऊज पूर्ण ब्रॉकेटचा असणार आहे आणि त्याच्यावर बघा डायमंडचं किती छान काम केलेलं आहे. Thank you.